नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अगदी सिंपल, पौष्टिक आणि टेस्टी अशी नाश्ता रेसिपी. आज मी बनवणार आहे सँडविच, तोही बिना ब्रेडचा. मुलींना सँडविच खायचा होता आणि घरात ब्रेड नव्हता, तर अगदी वेगळ्या पद्धतीचा हा सँडविच बनवलेला आहे, एकदम पौष्टिक. तर चला बघूया कसा बनवला आहे. तर हा सँडविच मी मूग डाळीपासून बनवणार आहे. इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. 2 तास आपल्याला ती मूग डाळ भिजून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये अर्धा तास मूग डाळ भिजून घ्यायची आहे. मूग डाळ स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून आपल्याला ती वाटून घ्यायची आहे. वाटताना त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ह्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे पातळ पेस्ट अशी आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. तर इथे पेस्ट मी बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इतपत आपल्याला ही पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळी पेस्ट मी इथे काढून घेतलेली आहे. खूप छान हा नाश्ता तयार होतो, चवीलाही खूप सुंदर लागतो आणि पौष्टिक आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा अगदी चिमूटभर खायचा सोडा किंवा इनो घालायचा आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी हे सारण फ्लफी होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आपण याचे सँडविच बनवणार आहोत, तर इथे मी सँडविच मेकरसुद्धा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर सँडविच बनवण्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो जसं कट करून घेतात तसं मी ते कट करून घेतलेलं आहे 2 प्रकारामध्ये. त्याचबरोबर हिरवी चटणीसुद्धा बनवलेली होती, तीसुद्धा मी इथे घेतलेली आहे. आता जो सँडविच मेकर आहे तो आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडने त्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे सँडविच आहे ते याला चिकटणार नाही. तर हा सँडविच मेकर चांगला तापला आहे, त्याला मी तेल लावून घेतले. आता जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित पातळ लेअर करून पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फक्त मिनिटभरासाठी आपल्याला याचं झाकण लावायचं आहे, म्हणजे ते जे सारण आहे ते पण आतनं जरा व्यवस्थित शिजेल आणि ते पातळ राहणार नाही. तर आता हे छान शिजलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावायचं आहे, आपल्याला सगळीकडे तेल घालून घ्यायचं आहे आणि जी हिरवी चटणी केली होती ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. जसं आपण सँडविचला करतो ना सेम तसंच आपल्याला सँडविचसारखंच बनवायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी कांद्याचे आणि टोमॅटोचे स्लायसेस, थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला हिरवी चटणी यावरती घालून घ्यायची आहे. अगदी याची टेस्ट सँडविचसारखीच येते. आणि पुन्हा जे तयार केलेलं बॅटर आहे ते आपल्याला याच्यावरतून घालून घ्यायचं आहे. पातळ पातळ लेअर करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित शिजतो, आतून हलकासा सॉफ्ट आणि बाहेरून अगदी मस्त क्रंची होतो. तर मी बॅटर पुन्हा एकदा घालून घेतलं आहे आणि झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूला आपल्याला अधनंमधनं उलटपलट करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. हाय फ्लेम अजिबात करायचं नाही, नाहीतर तुमचा जो सँडविच आहे तो करपून जाईल. तर तुम्ही पाहू शकता एका साईडने हा सँडविच मस्त भाजलेला आहे. तर सुरीच्या मदतीने सगळ्या कडा तुम्हाला सोडून घ्यायच्या आहेत. आता हा माझा हँडमेकर खूप जुना आहे, त्यामुळे थोडंसं ह्याला चिकटतं.
तर मी सुरीच्या मदतीने याच्या कडा सगळ्या सोडून घेतलेल्या आहेत. दुसऱ्याही बाजूने त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्याही बाजूने अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. तर मी सारखं उलटपुलट करून दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेला आहे हा सँडविच. आणि आता आपण पाहूया आपला सँडविच कसा झालेला आहे. तर इथे आपला मुगडाळीचा हा सँडविच अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सुरीच्या मदतीनेच काढून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे जो चिकटला असेल तर तो व्यवस्थित निघेल आणि सँडविच अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजून तुम्हाला इथे मी दाखवत आहे. अगदी पौष्टिक असा तयार होतो आणि अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला जर वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये अर्धा तास मुगडाळ भिजत घालायची, मुगडाळ व्यवस्थित भिजते आणि याचा सँडविचसुद्धा मस्त तयार होतो. आपण दुसराही सँडविच याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर पुन्हा या मेकरला थोडंसं तेल लावून घेतलंय, बॅटर घालून घ्यायचंय, सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचंय, पातळ लेअर करायचं आहे, जास्त जाडसर करायचं नाही. तर बॅटर सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालणार आहे. आधीच्या सँडविचमध्ये मी स्लायसेस वापरलेले होते. आता इथे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. तर सुरुवातीला थोडीशी चटणी घालून घेतलेली आहे हिरव्या मिरचीची आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा थोडीशी हिरवी चटणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मगाशी जसं केलं तसंच पुन्हा आपल्याला थोडासा वरतून लेअर करून घ्यायचा आहे पातळ असा आणि थोडंसं घालायचं आहे तेल आणि दोन्हीही बाजूने अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती अगदी व्यवस्थित भाजेपर्यंत आपल्याला हा सँडविच भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हाही सँडविच अगदी मस्त भाजला गेलेला आहे. अगदी दोन्ही सँडविच मस्त झालेले आहे. तिथे छान असा तयार होतो आणि चवीलाही खूप सुंदर लागतो. हाही सँडविच आपला इथे मस्त तयार झालेला आहे. काढून घेऊया आपण. तुमच्याकडे जर असा सँडविच मेकर नसेल तर तुम्ही तव्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. फक्त तो चौकोनी तयार होणार नाही, गोल तयार होईल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्या कडा चौकोनी शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर इथे आपला सँडविच मस्त तयार झालेला तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला कट करून दाखवत आहे. मस्त हा सँडविच तयार होतो आणि चवीला पण खूप सुंदर लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता आतनही अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. असा हा मुगडाळीचा सँडविच भरपूर टेस्टी आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा घरी. त्याबरोबर मी इथे हिरवी चटणी पण केलेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, थोडंसं लसूण, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लिंबू यामध्ये पिळलेलं आहे आणि त्याची छान अशी चटणी बनवलेली आहे. ती ही चटणी या सँडविचबरोबर मस्त चवीला लागते किंवा तुम्ही असंही चहाबरोबर सुद्धा हा सँडविच खाऊ शकता. चटणीशिवाय सुद्धा हा सँडविच मस्त चवीला लागतो, झटपट बनतो आणि मुख्य म्हणजे हा मूग डाळीपासून बनलेला आहे, त्यामुळे भरपूर असा पौष्टिक आहे. तर तुम्ही हा सँडविच बनवताना डायरेक्टली बॅटरमध्येच बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर किंवा तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा कट करून घालू शकता. आणि याच पद्धतीने जसा मी बनवला आहे तसा मस्त व्हेज सँडविच तुम्ही बनवू शकता. अगदी पौष्टिक आहे. मूग डाळीपासून आपण हा बनवलेला आहे, त्यामुळे भरपूर पौष्टिक आणि भरपूर टेस्टी आहे. बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही असा मूग डाळीचा सँडविच नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक प्लीज प्लीज एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमचे मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे आपले सगळे व्हिडिओज लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच छान छान पुढच्या व्हिडिओमध्ये.